श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी. दासू वैद्य यांनी सुप्रिया सुळेंसाठी एकेकाळ केलेली ही कविता. सुप्रिया सुळेंनी ज्यावेळेला शरद पवार राजीनामा देणार आणि मग काय होणार असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वांना पडला होता त्या काळात, आणि विशेष म्हणजे ज्या वेळेला अजित पवार बंड करून निघून गेले त्यावेळेला नाद करायचा नाही अशा शब्दामध्ये सुप्रिया सुळे यांनी बजावलेलं होतं. आता शरद पवारांनी आज अजित पवारांबरोबर आता पुन्हा राजकीय घरोबा करायचा का हे सुप्रियाने ठरवावं असं एक अनौपचारिक वक्तव्य केलेलं आहे पत्रकारांजवळ. आता शरद पवार आहेत, ते गुगली टाकलेली आहे, राजकारणामधून कधीही निवृत्त न होण्याचं जे कसब आहे ते आपल्या अंगी किती प्रमाणात आहे शरद पवार वारंवार दाखवून देतात, तसं त्यांनी दिलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये अजित पवार यांच्या म्हणण्यानुसार आता शिक्षण संस्था आहे, साखर संस्था आहे, संशोधन संस्था आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक संस्था आहे, या संस्थांचा कारभार शरद पवारांनी आता या निवृत्तीच्या काळामध्ये बघावा, म्हणजे निवृत्त व्हावं आणि सल्ला देण्याचं काम करावं असं अजित पवारांनी बंड केलं तेव्हाही म्हटलं होतं आणि आता ते कृतीत आणत आहेत. आमचं राजकीय जे भांडण आहे ते पक्ष म्हणून आहे, आमचा घरामधला जो स्नेह आहे तो शाबूत आहे असं म्हणायचं आणि सगळं साध्य करून घ्यायचं. आता सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल, त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्ष राहतील अशा प्रकारची ऑफर अजित पवार गटाकडून म्हणे त्यांना देण्यात आलेली आहे. मग 2019 मध्ये ज्यावेळेला पंतप्रधान narendramodi यांनी स्वतःची खुली ऑफर दिली होती त्यावेळेला सुप्रिया सुळे यांनी नाकारली होती. आता सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाला मलिदा गँग म्हटलं होतं. ईडीच्या भीतीने सत्तेमध्ये बसलेले हे सगळे जे गँगस्टर आहेत, ईडीग्रस्त गँगस्टर असं त्यांना म्हणायचं होतं. मग ती मलिदा गँग आहे. आता त्या मलिदा गँग बरोबर सुप्रिया सुळे या एकत्र जाणार काय हा प्रश्न आहे आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
आणि महत्वाचं म्हणजे ज्या वेळेला पवार कुटुंबामध्ये राजकीय कलह झाला, डोक्याला डोकं लागलं, त्यावेळेला शरद पवार यांच्यावर जेवढं अजितदादा पवार यांचं प्रेशर होतं त्याही पेक्षा काकणभर जास्त सुप्रिया सुळे यांचा दबाव होता, हे लक्षात घ्या. आपण थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. महाभारत, दुर्योधन हा आपल्या नंतरचा होणारा राजा, मग म्हणून धृतराष्ट्राने दुर्योधनाची जाणीवपूर्वक निवड केली. मग तसं आज काय घडतंय? मग असं म्हटलं जातं की जसं आता उद्धव ठाकरेंची निवड केली गेली, मग ते shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे काय झाले, धृतराष्ट्र झाले असं म्हटलंय अनेकांनी. तसं अजित पवार यांचं राजकीय कर्तृत्व विसरून शरद पवार हे आपल्या कन्येला मुख्यमंत्री करू पाहत आहेत असं बोललं जात होतं. मग दादा मला मुख्यमंत्री झालेला पाहिजे, मला पाहायचंय असं सुप्रिया सुळे यांनी लढीवाळपणे म्हणणं हा भाग वेगळा. मग ज्या वेळेला भाजप बरोबर जाऊन गौतम अदानीच्या बंगल्यावर भेटून राजकीय व्यवहार कसा करायचा आणि आपला हेतू कसा साध्य करायचा याचं गणित एकदा नाही 2-3 वेळेला आखलं गेलं, मांडलं गेलं. त्यावेळेला शरद पवारांनी ऐन वेळेला माघार घेतली म्हणून अजित पवार नाराज झाले. आणि ज्या वेळेला संधी आली होती 2004 मध्ये, त्याही वेळेला मुख्यमंत्रीपद जाणीवपूर्वक नाकारलं आणि भाजप बरोबर जाण्याचं जे सत्तेमध्ये जो हिस्सा मिळवायचा तेही नाकारलं, असा आरोप अजित पवारांनी केलेला. म्हणजे मला मुख्यमंत्री पद हे मिळू नये म्हणून स्वतः कोण आडवं येत आहे, तर शरद पवार हे आडवे येत होते असं अजित पवारांनी वेगवेगळ्या प्रकारे म्हणून दाखवलेलं आहे. मग त्यांना मुख्यमंत्री करायचंय कोणाला? सुप्रिया सुळे यांना करायचं, अशी चर्चा, दबक्या आवाजामध्ये चर्चा. कारण राजघराणं जे असतं त्याच्याबरोबर सतरंजीवर जे बसलेले असतात ते दबक्या आवाजात चर्चा करण्यापलीकडे काही करू शकत नाही. आणि मग तसंच हे झालेलं. सुप्रिया सुळे यांनी किती वेळेला म्हटलं हो म्हणजे जुलै जून 2023 पासून तर आत्तापर्यंत किती वेळेला अजित पवार गटावर टीका केलेली आहे. आता अजित पवार यांच्यावर व्यक्तिशः त्या काही फार बरसलेल्या नाहीयेत, परंतु हे सगळे ईडीग्रस्त आहेत, ईडीच्या भीतीने गेलेले आहेत. हे ICE income tax, CID, enforcement directorate याचा वापर होतोय आणि हे सगळे नेते पळालेले आहेत त्या भीतीमुळं, कारवाईच्या भीतीमुळं, असं सुप्रिया सुळे नेहमी सांगतात आणि ते काही खोटं नाही तसं. आणि म्हणून त्या अर्थाने काही ही काय मलिदा गँग. आता अजित पवारांना वाटतं की आता महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, सामान्यांची सेवा करायची, विकास करायचा आहे सगळ्या प्रकारचा, मग त्यासाठी सत्तेतच बसलं पाहिजे, म्हणून हे राजकीय साठगाठ आहे असं ते म्हणतात. आता खरं तर अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो, नारायण राणे असो किंवा अजून कोणी असो, हे सगळे जे आहेत म्हणजे काँग्रेसमधले दिग्गज सगळे अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे वगैरे वगैरे, हे सगळे आपल्या बगलेमध्ये घेणार जो पक्ष आहे तो भारतीय जनता पार्टी, amitshah आहे, देवेंद्र फडणवीस आहे, narendramodi आहे. मग यांच्या प्रभावाखाली यायचं आणि संपायचं. कारण काय की संपत्तीची भीती आहे. त्या संपत्तीवर जर टाच आली आपल्या तर करायचं काय, राजकारण करायचं कसं? राजकारणामध्ये सगळा जो जुगार खेळायचा, आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंय, आपल्याला चांगले कॅबिनेट दर्जे, चांगले मलिदा खाते पाहिजेत आपल्याला, मग पैसा पाहिजे देण्या घेण्यासाठी, मग हे सगळं करायचंय. मग राजकारणामध्ये शेवटी काय क्षम्य असतं, चाणक्यांनाही क्षम्य आहे आणि शरद नीती करणाऱ्यांनाही क्षम्य आहे. मग आता सुप्रिया सुळे ज्यांनी या सगळ्या मलिदा गँगला नावं ठेवलेली, आता त्या त्यांच्यावर जाणार का हा प्रश्न आहे. आता जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष जाणार जाणार येणार थांबणार वगैरे, गुदगुल्या होणार, गोड बोलणार. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी त्यांना सांगणार की बघा तुमच्यासाठी जागा रिकामी ठेवलेली आहे, सगळं उघडपणे. म्हणजे निर्लज्ज किती व्हावं याचे उत्तम नमुने राजकारणामध्ये दिसतात आपल्याला. तर ते त्या अर्थाने आहे. म्हणजे निर्लज्ज म्हणजे कुणावर व्यक्तीशी आपल्याला टीका करायची नाही, राजकीय स्वरूप आहे हे, असंच चालतंय, उघडपणे चालतंय, बिन पैशाचा तमाशा आपल्याला बघावा लागतो. आता शरद पवारांनी आपले जे 8 खासदार आहेत आणि आपले जे 10 आमदार आहेत, आता त्या 10 आमदारांपैकी अनेकांना असं वाटतं की अजित पवार यांच्याबरोबर गेलं पाहिजे, एका गटाला असं वाटतंय, असं इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. मुलाखत घेणाऱ्या पत्रकार नीरजा चौधरी या सिनियर आहेत, त्यांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि आज त्यांनी आपल्या मोदी बागेमध्ये, मोदी बाग, पुण्याची जी मोदी बाग आहे तिथं अनौपचारिक चर्चा करत असताना पत्रकारांना असं सांगितलं की सुप्रिया सुळे यांनी ठरवावं काय करायचं. आता ज्या सुप्रिया सुळे ज्या वेळेला सुरुवातीला जसं सांगितलं, या कलह घरामध्ये जो कलह झाला, तर खरं कारण काय की आपली धर्मनिरपेक्षता सोडून भाजप बरोबर कसं जायचं, प्रश्न तो चर्चेला नाहीये. नेतृत्व कुणी करायचंय, वारसदार कोण, हा प्रश्न. आणि अजित पवार यांना जे काही अडथळा म्हणून जे आहे तर सुप्रिया सुळेंचा राहिलेला आहे. वर दाखवलं वेगळं जात आहे, दाखवलं गेलेलं आहे. ज्याप्रमाणे अजित पवार यांना कळतं, पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे त्यांच्यामध्ये, जसं देवेंद्र फडणवीस म्हणतात की अजित पवारमध्ये पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे, मग त्यांना हे पॉलिटिकल मॅच्युरिटी शिकवली कुणी, कुणाकडून शिकले ते? शरद पवारांकडून शिकले की आपलं सगळं सांभाळायचं आहे. त्या विचार ही फक्त एक ढाल आहे, ती लोकांसाठी दाखवायची असते. मग सगळ्यांची म्हणजे संघ असो, म्हणजे कुणी किंवा कुणी असो, प्रत्येकाशी संघ करायचा सत्तेसाठी, मग तो कधीही करायचा, कारण हे राजकारण याच्यामध्ये चालणार. मग आता सुप्रिया सुळे ही आपली कन्या जर आपल्याला त्याही वेळेला म्हणजे तिने हट्ट धरला होता की नाही तुम्ही राजीनामा देऊ नका आणि तुम्हीच राहा, तो परत घेतला गेला. अजित पवार यांनी बोलून दाखवलं की आम्ही तर सगळे प्रस्ताव ठेवले होते, सुप्रियाला करायचंय का कार्यकारी अध्यक्ष, माझी काय हरकत नाही, तिने पक्ष वाढवावा, महाराष्ट्राच्या बाहेर पक्ष वाढवावा, हे आवर्जून हे सगळं केलं गेलेलं आहे. आणि सुप्रिया सुळे यांनी जे वारंवार ज्या पद्धतीने टीका केलेली अजित पवार गटावर की चिन्ह पळवलं, नाव पळवलं, प्रेमाने मागितलं असतं तर दिलं असतं वगैरे वगैरे, अनेकदा त्यांनी वेगवेगळ्या शब्दामध्ये ते खंत बोलून दाखवलेली आहे. आणि विशेष म्हणजे अलीकडच्या काळामध्ये धनंजय मुंडेंच्या विरोधात ज्या प्रकारचं आंदोलन त्यांनी केलं, बीड जिल्ह्यामध्ये येऊन केलं, देशमुख कुटुंबाला भेटल्या, त्या परळीच्या मुंडे कुटुंबाला भेटल्या, संसदेमध्ये पीक विमा घोटाळा वगैरे हे ज्या ज्या पद्धतीने त्यांनी ते प्रश्न उपस्थित केलेले आहे, म्हणजे त्यांना आपलं जे वर्चस्व आहे ते त्या वर्चस्वाला धक्का लागलेला चालणार नाही. आणि मग आता ही जी काही हे काका पुतणे जे एकत्र आलेले आहेत, आता संस्थांमध्ये एकत्र बसायला लागलेले आहेत आणि शरद पवार तर आता बोलून मोकळे झालेले आहेत की काही गटाला असं वाटतंय की एकत्र यावं. अशा परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे काय करणार हा प्रश्न आहे. आता आमदार तर इतके काय, मग त्या रोहित पवार तर घरातलेच आहेत, बाकीचे जे आहेत म्हणजे जयंत पाटील आहे, जयंत पाटलांच्या मागे येणारे नेते आहेत. आता उत्तम जानकर जे ईव्हीएमच्या विरुद्ध फार एकदम मोठं आंदोलन करायला निघाले होते, त्यांना देखील असं वाटतंय आता अजित पवार गटाबरोबर जायला पाहिजे, आम्ही 4 आमदार आहोत सोलापूर जिल्ह्यामधले, असं ते बोलायला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळे नेमका काय निर्णय घेणार आणि कशा पद्धतीने त्या आपलं राजकारण आणि आपली ज्या पद्धतीने आपण बोललेलो आहोत ते बोललेलं, त्याच्यानंतर जी भाजपचं षडयंत्र अशी जी टीका केलेली वारंवार, जे विस्कळीत केलं आमचं सगळं आयुष्य, सुनेत्रा पवार यांना माझ्या विरुद्ध उभं केलं, हे सगळं जे भाजपने घडवून आणलेलं आहे त्या भाजपच्या कडे जाऊन ते सत्तेमध्ये जातील का, केंद्रामध्ये काय करतील त्या नेमक्या, याचीच उत्सुकता आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.